पावसा, खालून वर जाताना काय असतं तुझ्यापाशी? पावसा, खालून वर जाताना काय असतं तुझ्यापाशी? रंग रूप गंधाविना वाफच तर असतोस साधीशी. पावसा, खालून वर जाताना काय असतं तुझ्यापाशी? रंग रूप गंधाविना वाफच तर असतोस साधीशी. पण वर गेलास, पण वर गेलास की तुला ईश्वरी करुणेचा स्पर्श होतो.
वाह! क्या बात!
पण वर गेलास की तुला ईश्वरी करुणेचा स्पर्श होतो आणि किती किती सुंदर होऊन रे तू परत येतो. येताना सोबत आणतोस गार गार ओले वारे. येताना सोबत आणतोस गार गार ओले वारे, सुगंधी अत्तर मोर पिसारे. सुगंधी अत्तर मोर पिसारे, अंगभर सुखाचे शहारे. तापलेल्या अवनीचा जीव शांत शांत करीत जातोस. तापलेल्या अवनीचा जीव शांत शांत करीत जातोस. देण्यातला आनंद अंतरंगी साठवत जातोस. तू आणलेल्या मृगधारात, तू आणलेल्या मृगधारात ती सचैल भिजून घेते. काही आत साठवते आणि खूप काही वाटून देते. साठवलेलं रुजून येतं. साठवलेलं रुजून येतं, हिरवाईनं नटून येतं. तुझ्यासाठी तिचं मन, तुझ्यासाठी तिचं मन कृतज्ञतेनं भरून येतं. तुझ्यासारखं वर जाणं आम्हालाही जमलं पाहिजे. अहम विना हलकं राहणं, अहम विना हलकं राहणं तुझ्यापासून शिकलं पाहिजे.
क्या बात है! क्या बात है!
दैवी करुणेचा स्पर्श, दैवी करुणेचा स्पर्श कसा असतो कळलं पाहिजे. दैवी करुणेचा स्पर्श कसा असतो कळलं पाहिजे. देणारा होच सुंदर व्हायचं, हेच नेमकं वळलं पाहिजे. हेच नेमकं वळलं पाहिजे.
क्या बात है! क्या.